Butterfly butterfly.
लटक मटक लटक मटक शांताबाई.
असा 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 असा.
जीवाचा आपला रोहन दादा जीवलक जीवाचा.
सो हॅलो गाईज, तुमचं परत एकदा स्वागत आहे आपल्या परत एकदा फ्रेश न्यू ब्लॉगमध्ये. तर आज आपला आहे शूटिंग, आपल्या न्यू song चं शूटिंग आहे आज. तर आज बघा माझा यो लुक आहे. तर आपण आता आलो आहे अलिबागला. कसं एकदम कडक वाटतं बघा, एकदम भारी वाले. तर आता आपण बघणार आहे की बॅक कॅमेरा मागे किती एन्जॉयमेंट असते, किती काय मजा करतो आपण. तर तुम्ही पण बघा आणि आपण मी पण बघणार आहे की किती एन्जॉय होते. चला आपण सगळी एन्जॉय करू आणि तुम्हाला लास्टपर्यंत बघायचं आहे आणि खूप प्रेम द्यायचं आहे. चला बघूया पुढे काय काय होतं आहे.
जयेश ते बंद कर ना.
हे ला काय चाल सूट होईल का मला? लावतोच ते.
मावशी
ऑल इन वन येते. एवढं नको टाकूस.
अगं नाही.
नाव तुझ्या दीपिका जाम होतो तो, एवढं नको टाकू.
करतो ब्लेंड, ब्लेंड वर विषय असतो.
अरे चोल पास पास.
सो इथे ट्रीट करतायत आणि हे काय आहे? उघडे बाबा, उघडे बाबा.
आता सानू तर गोरा आहे.
हो.
गोरा आहे, पण थोडी मेकअपची गरज लागते हो. अगं बाई, ए इथं असं काजळ लावू का?
लाव.
भारी ना? अरे Anuu तर सूट होईल लहान पोरगा.
येस.
तर गाईस बघू शकता मला मेकअपसाठी एक माझी बहीण आहे दीपिका.
ब्लेंड करणे.
सो गाईज, ही आहे आमच्या Song ची लीड हिरोईन. तर सगळे तयार होऊन बसलेत आणि सगळे नाश्त्याची वाट बघतायत. आणि हा तुमचा ब्लॉगर अनुशेठ.
डायरेक्टर लोकांची एंट्री झाली आहे सर्व. तर गाईस आता आम्ही पहिले लोकेशनला आलोय, तुम्ही बघू शकता सगळी गँग इकडे आहे. प्रियेश, जस्मित, सगळे आम्ही इकडे आहेत, बघू शकता.
आणि आता आम्ही बॅटरीच्या ग्रीप बघा फक्त, एक नंबर बॅटरी.
आता आता विषय हार्ड होणार आहे आपला भाई.
खूप आवडली बॅटरी. सगळं मिसमॅच कडक आहे
एकदम. ओके. तनू, तनू माऊ मग.
Hi bye.
Hi guys.
<laughs> तर आता बघा माऊ येते व्लॉग हँडल करायला. माऊ आली बघा. तर माऊ आजचा कसा होणार विषय आपला?
मी बोलणार नाही पण बस शूटसाठी फक्त शूटमध्ये काही प्रॉब्लेम नको यायला म्हणून मी बोलते.
मग आता पहिला माझाच आहे, मग आपला रोहन कडक ना येणार ना कुठे?
हम्म. हा.
तर गाईस बघा फुल एन्जॉय करणार आपण. कॅमेऱ्याच्या मागं किती काय काय मजा होते ना तुम्ही फक्त बघा.
बेगन. तर काही सगळे बघू शकता, चिकना दिसते रे.
सगळे सगळे सर ओवाळून घ्या सगळे थोडं थोडं.
तर सगळे आता पूजा वगैरे केले, पाय वगैरे पडतायत. अभि काय बोलतोस मग भाई?
आता पूजा झालेली आता.
विषय हार्ड ना.
हा, आता शूट स्टार्ट झालेलं आहे. आता पूजा झालेली आहे, आता शुभारंभ होणार आहे शूटसाठी. आणि पहिला सेट लागलेला आपला जो क्रिकेटचा आहे.
अरे हा रिपोर्टर, हा रिपोर्टर आहे रे भाई, रिपोर्टर चालू वापस चालू तरी सब खतम.
रिपोर्टर सुमित तुरे, रिपोर्टर सुमित तुरे, वाय बी नाही काय ईबी ईबी शॉर्ट <laughs> ईबी शॉर्ट.
<laughs> बेगन बेगन. तर काय काय मीटिंग काय चालली तुमची तिघांची?
हे काय काय त्याचं इंट्रोडक्शन कसं देतात ते लोक? कॅमेरामॅन अनिकेत के साथ अलिबा अलिबा.
कॅमेरामॅन अनिकेत के साथ काय मीटिंग चालली?
चला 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 ए, चला
मग कुणाला काय वाटते?
दिवे लागणार आहेत आपले, दिवे लागणार आहेत.
हा दिवे लागणार आहे ते. तर बघू शकता आपला जीव लक जीवाचा, आपला रोहन दादा जीव लक जीवाचा. बरोबर. रोहन मग काय बोलते?
काय झालं, तुम्ही कुठून आले?
मी घरातून आले
काय इकडे दादा आता निवांत बसला एकदम.
आले सुटला. तर इथं बघू शकता राज सर. मग या या ओके, लाईक करा, शेअर करा.
चला ऑर्डर.
Ready
Ready guys?
Rolling action. Look दे.
हाय गाईज, Anuu तिकडे डान्सची प्रॅक्टिस करते, म्हणजे शूट डान्सची प्रॅक्टिस करते. त्याचा ब्लॉग मी घेतलेला आहे, मी माऊ, आणि तुम्हाला दाखवते मी तिकडे कसं होतं
मागे एवढा नको जरा, थोडा बॅकला घ्यायचा.
बघू शकता.
तर गाईस खूप मजा आली, मजा आली ना?
आमचा सीन कंप्लीट झालेला आहे आणि डान्सिंगला फुल ह्याच्या मी फुल खेचली.
फुल.
माऊ दहावीला जे दहावीला.
अरे ही लोक एवढी माझी खेचत होते ना.
म्हणजे आम्ही हा टेक ना चार पाच वेळा तरी घेतला, पण तुला एकदम भारी आला.
असा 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 असा.
बड़ा हरामी हो बेटा.
मला कोण बोलूच नाही देते.
नाही नाही बोल ना, बोल ना
म्हणजे चांगलं झाले आता आणि बघायला पण मजा आली असेल. ऑलरेडी तुम्ही Song बघितला असेल.
प्रत्येक ह्याच्या महाभारत दाखवते.
तर गाईस आता पुढचा टेक आम्ही पुढे दाखवू. तर आता इथं इथं जरा पाणी आलं तर इथं जरा सीन चालू आहे बघा, तुम्ही बघू शकता.
पाणी घ्यायला.
माऊ तर शंभूर पडते बघ.
बघा बघा बघा, ही बघा माऊ, बघा माऊ.
माऊ नागपूर.
क्लोजअप मारू एडिटिंग मध्ये क्लोजअप.
सर वगैरे बघा कसे आहेत. काय तुम्ही तिची मजा घेता, तिला करून द्या ना. ए, तु- तुझा तुझा प्रियेश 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 प्रिय-
माझ्या माझ्या आयुष्यामधलं हे पहिलं गाणं असेल की एवढं एन्जॉयबल मध्ये शूट होतंय आणि एवढं सक्सेसफुल शूट होतंय, कारण की आम्ही प्लॅन केलेला अगोदर की
रिपोर्टर चांद नवाब के साथ में अथर्व आई है, इसके साथ खड़ा रहिए.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई, क्या तकलीफ है इनको?
तर हे गाणं खूप सर्वांनी प्रेम द्या खरं ह्या गाण्याला आणि गाणं एवढं सक्सेस हे करा ना, शेअर करा की दुनिया सगळी बघत बसली आहे हे गाणं एवढं चांगलं आहे.
तर गाईस आता जर इथला लोकेशनचा शूट झालाय, आता आम्ही हिरीजवळ जाणार आहे. हिरीजवळ जरा मजा करणार आहे, पाणी खेचणार आहे पोरींची, पोरींवर लाईन मारणार.
पाणी खेचणार आहे पाणी तापलं.
ए हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
पाणी कापलं
बघू विषय काय. हे असे पुढे गेलेत. अरे हे काय चाललंय इथं, काय चाललंय तुमचं? अरे ही माऊ, ही दोन पोपट आहेत. हे दोघांचं नाव काय?
हा ही ही हा Anuu आहे आणि ती पाठीमागची माऊ आहे.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
ती बघ कशी उलटी लटकली स्पायडरमॅन सारखी.
अरे मा- माझीच नावं दिली तुम्ही. विषय हार्ड आहे. ओयो. मग शेट काय बोलताय?
एकदम मस्त, एकदम मस्त.
कडक ना विषय हार्ड ना.
एक नंबर शूट चालू आहे, एक नंबर शूट चालू आहे.
वाट लगा देंगे. दीपिका.
रिहर्सल करते रे बाबा, पाण्याला चालला.
ओ हो हो ओ हो. तुझं काय आलंय उदास?
थोडस थकलेलं आहे.
थकलायस?
थोडं बॅट बॉल खेळायचं मन होतंय.
अर्धा तास त्याच्यामुळे गेला.
माझा माझा अर्धा तास गेला, दो- दो- दोन टेक माझ्यामुळे गेले बस.
दो- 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 दोन मिनिटं दिले.
दोनच टेक गेले माझ्यामुळे.
चिकलू प्रियेश, चिकलू प्रियेश, प्रियेश बघा कसा लाजतोय. ओहो मागो तुलूला.
तुला अंगठी बनवल्या.
तर काय आता सेकंड लोकेशनला चाललोय. बघा सगळे कसे बुरका बिरका राखून चालली ही बघा.
आम्ही महाराष्ट्रीयन शहाण्णव कोली मराठा.
कौन है ये लोग, कहाँ से आते हैं ये?
मी आहे, मी कुठं काय बोललो गेम.
हॅलो.
अरे ए, मावशी मावशी. तर तुम्हाला एक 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 पोरगा दाखवतो, हे बघा. काय तू ब- बिना बिना चपला चालतोय.
प्रॉपर सारांगे फॅन.
कसं सारांगे कर.
शूट नाही करत आहे, त्यांना पण माहिती आहे.
विषय हार्ड आहे आमच्या पोरांचा. सगळे आता पुढे पुढे चाललेत बघा. यो बघा, यो.
कमेंट नाही देऊ शकत किंवा नाही विचारू शकत.
टॅलेंटेड माणूस. ए, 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 तनू तनू कशी चालते? तनू तुला काय बोलायचं याच्यावर? मंद बदक, मंद बदक.
मला वाटते तू नुसतं विचारतोय पण त्याला तसं नाही वाटणार.
प्रियेश प्रियेश परत एकदा.
Butterfly butterfly.
हे कसा कसा एकदा चिकल्या चिकल्या.
बोल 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 लवकर.
<laughs> तशी ग्रीनरी पाहिजे रे मजा.
ओहो ओहो.
तुझ्यासाठी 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 मी
लटक मटक लटक मटक शांताबाई शांताबाई.
तुम्ही बघू शकता इथे चपलीची कमी झालेली आहे.
चप्पल घातलेली आहे.
जास्त हलू नको, तुझे ते करवडे तोडी.
आम्ही कांदरती चढलो आहे. जांभळे जांभळे बस पाणी होईल.
तर काय आता थर्ड लोकेशनला आलोय आपण. इथे हिर आहे, इथं शूटिंग चालू आहे. इथे हे बसलेत, बाकीचे कुठे आहेत काय माहित नाही. मग भाई रोहनदा.
आंघोळीला साबण बुज बावी आहे, माणसं आहे, नल आहे, मेडी मिक्स बोल.
फक्त त्याला तोंड दाखवला, जागाच राहिली नाही.
जागा राहिली नाही.
काही इज्जतच ठेवली नाही, विशेष संपला. उडी मारणार आहे का परेश? उडी मारणार आहे. तर काहीच बघू शकताय. अरे बाबा लय मोठी हिर आहे ही. सर इथं सांगतायत त्यांनी त्यांना की असं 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 करायचंय. सर ओके, एकदम फिक्स ना?
फिक्स, मस्त मजा एकदम.
एकदम ओके मध्ये. काय बोलतेस ग?
मध्येच तू घेतोस, मध्येच तुझा ब्लॉग दुसरा कोणतरी घेतो.
येतो आपला स्टाईल आहे. मी जरा कामात असतो ना, समजा.
झालं ना तुझा कामात बसलेला.
कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
हा राहून द्या गप, इथं शूट करा चांगलं, ये द्या पोच द्या.
जमेल ना मला?
अरे बस कम. तर गाईस आता फायनल शूट आमचा झालेला आहे. आता नेक्स्ट शूट आमचा बीचवर आहे. तर आता कुर्ता वगैरे घालायचा आहे. इथं पण कोण नाही, इथं पण नाही नाही. तर पब्लिक इथं आहे, जया बी आहे सगळे. जया कसा मग काम? आ, आता कुर्ता बिर्ता
कपडे तरी सुगाने चेंज करू दे.
सुकाने जाम पाय दुखतात माझं पण, वाट लागली ना. प्रियेश कसा वाटला? अजून तुझे Song येणार आहेत आता. कसं आहे पहिलाच कसा आहे? कडक ना? कैसा लगा?
हो सर, राहिलं नाही.
प्रियेश, परवेश बाबा पाक हालत खराब. अरे थांब ना.
एक नंबर, एक नंबर, चुम्मेश्वरी चुम्मेश्वरी.
एक नंबर चालणार आहे ना आपला?
एक नंबर चालणार.
विषय कडक आहे आपला. तर बघूया आता पुढचा तिकडचा शूट पण घेतो, तिथं बघा बघा किती एन्जॉय करू आपण. चला.
माझं शॉर्ट करतोय.
आणि हा असं एकदम सॅड झालं आपण असं थांबत आणणार.
नाही, मी जाणार इथनं निघून.
अरे तू सॅड झालो आपण थांबत आहे असा.
बोला.
जाम घामाटले बघा डान्स करून. कसं वाटला?
चिकल्या.
आता रेकॉर्डिंग आली, याची रेकॉर्डिंग आली आता.
गप माऊ, एक तर माझी फुल फाटलेली, तू काय रेकॉर्डिंग करते, जा तिकडे.
जाऊन दे ना. कोणाचा ब्लॉग आहे ह्यो?
माझा.
माऊ आणि Anuu ब्लॉग.
बस.
टॉपला एकदम, एकदम टॉपला. तर गाईस आता आमचा लास्ट शूट चालू आहे. लास्ट टेक आता इथं आहे. याच्यानंतर सगळं संपलं. आम्ही फुल एन्जॉय केली बीचवर वगैरे, खूप एन्जॉय केली. आता इथं आहे लास्ट लास्ट चालू आहे आता.
सगळं खराब झालंय
सगळं, पण विषय हार्ड झाला ना आज, खतरनाक काम.
आज शूट सोडून आम्ही बाकीचं सगळं बघितलं ना.
पण खरं यो एक्सपिरियन्स खूप बेकार भेटला. Song बोलतात ना, Song बोलतात ना, मेन लीड मेन लीड, पण मेन लीड खाऊची गोष्ट नाही, लय मेहनत.
खाऊची गोष्ट नाही, सगळ्यांना असं वाटतं की केला Song हा यांची मजा आहे, पण पाठीमागचं हार्डवर्क आम्हाला माहिती.
कधी पण बोलतो, कधी पण बोलतो, बॅक कॅमेराच्या मागे ना एवढं काय काय होतो ना, फाटते पूर्ण.
लय फाटते, लय फाटते.
खूप मेहनत आहे.
फाटून नाही घातले ते, एवढी फाटते, एवढी शिवतो आणि हातभर फाटते मग.
हम्म. चला बघूया. हे बघा इथं कोण बसले बघा. ए कस्तुबदा, अभि, तनू वगैरे आहेत. अरे
का चेहरा सुहाना लगता है.
तो कुठे गेला?
एक बारी आल्या.
अरे ओ हा, एक नंबर.
एक बारी घेतल्या? एक बारी घेतले.
एक नंबर. नाही बघितले, बघितले मी, बघितलं मी. रोंदा बघा कॅमेरामॅन. मचाएंगे.
तुझी पाहून वाट घालू लग्नाचा घाट मांडवदारी मी सजतो, तुझी पाहून वाट घालू लग्नाचा घाट मांडवदारी मी सजतो.
सध्या आता लास्ट सीन शूट होत आहे.
तुम्ही याचे शोल्डर घेतात बाजूला वॉइस मध्ये
हो थोडा वॉइस येतोय.
परवेश
प्लेन वाटेल
तसंच टाकीन ना असा.
परवेश
प्लेन वाटेल बघा.
परवेश आमचा तिघांचा पण असं लावून टाक ना, विषय संपलाय.
स्नॅप बघ बाबू.
एक साथ तीन.
सो गाईज, आमचं शूट झालेलं आहे, पॅकअप झालेलं आहे. रात्री बारा वाजलेले आहेत आता आणि सगळे दमलेले, सर्व झोपलेले आहेत. Anuu पण झोपलेले आहे. त्याचा ब्लॉग मी एंडिंग करते. आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि भरपूर कमेंट करा. आणि असेच ब्लॉग बघण्यासाठी मला माहिती.